jeevan anand sanstha संचलित पणदूरच्या संविता आश्रमात राहून नशामुक्त झालेले निराधार, मनोरुग्ण अशा बांधवांना भाजीपाला लागवडीच्या माध्यमातून स्वावलंबनाचे धडे देण्याचं आणि त्यांचा आत्मसन्मान जपण्याचं काम संदीप परब आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अणाव इथं सुरू केलंय. काही दानशूर ग्रामस्थांनी दिलेल्या जमिनीवर या सर्वांनी मिळून तीन एकर जागेत उन्हाळी भाजीपाला पिकवलाय. jeevan anand sanstha संचलित पणदूरच्या संविता आश्रमात रस्त्यावरच्या निराधार व्यक्तींची सेवा केली जाते. संस्थेचे अध्यक्ष संदीप परब यांनी या निराधार बांधवांना आधार दिला आहे. सध्या एकशे अठ्ठ्याहत्तर वयोवृद्ध, मनोरुग्ण, दिव्यांग, स्त्री पुरुष आणि बालकं या संस्थेत आहेत. त्या सर्वांना इथं राहण्यासोबतच स्वावलंबनाचे धडे देखील दिले जात आहेत. संस्थेमध्ये असलेल्या सर्वांच्या भोजनासाठी रोज विविध प्रकारच्या भाज्या लागतातच. या भाज्या विकत आणण्यापेक्षा त्यांचं उत्पादन जर स्वतःच घेतलं तर त्यातून संस्थेला फायदा तर होईलच, पण इथं राहणारे जे बांधव आहेत त्यांच्या हातांना काम सुद्धा मिळेल आणि त्यांचा आत्मसन्मान सुद्धा जपला जाईल. हा विचार डोळ्यासमोर ठेवून संदीप परब आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी भाजीपाला पिकवायचं ठरवलं. गावातल्या काही दानशूर मंडळींनी आपली शेतीची जमीन देऊन जमिनीचा प्रश्न सोडवला. या तीन एकर जमिनीवरच उन्हाळी भाजीपाला सध्या घेतला जातोय.
नमस्कार. jeevan anand sanstha रस्त्याच्या निराधार बांधवांसाठी कार्यरत आहे. दोन हजार तेरा पासून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये संविता आश्रमच्या माध्यमातून कार्यरत आहे. हे रस्त्यावरचे निराधार बांधव काही मनोरुग्ण असतात, काही नशामुळे करणारे असतात, काही वृद्ध असतात. म्हणजे नशामुक्त झालेले बांधव आहेत किंवा जे मनोरुग्ण आहेत किंवा जे काम करू शकतात यांच्या मदतीने आम्ही इथे आत्ता अणाव गावामध्ये कोसबीचा मळा जे ठिकाण आहे तिथे आम्ही आता आहोत. आमच्या काही गावातल्या शेतकऱ्यांनी आम्हाला विना मोबदला जमीन कसण्यासाठी दिलेली आहे. त्याच्या माध्यमातून आत्ता आम्ही इथे नाचणी, कुळीथ, चवळी, पावटा, मिरची, वांगी बऱ्यापैकी लावलेली आहेत. त्या माध्यमातून तसेच आमच्याकडे मका आहे, बाजरी आहे, हे गाई गुरांसाठी आमच्या आश्रमच्या गाई गुरांसाठी वापरला जातो. तसेच आत्ता भोपळा आहे, मिरची आहे आणि सूर्यफूल आहे, शेंगदाणा आहे. विविध प्रकारची आम्ही शेती आत्ता आम्ही एक तीन एकरवर भा ही उन्हाळी शेती केलेली आहे.
संविता आश्रमात असलेल्या काही निराधार बांधवांच्या श्रमातून हा भाजीपाला पिकवला जातो. या कामाचा त्यांना मोबदला देखील दिला जातो. या शेतामध्ये भोपळा, वांगी, शेंगदाणा, मका, मिरची, कुळीथ, नाचणी, चवळी, पावटा, सूर्यफूल, बाजरी अशी शेती उत्पादनं घेतली जात आहेत. टेक्नोफोर्स आणि सुप्रियाताई वेंगुर्लेकर पुनर्वसन प्रकल्प या संस्थांच्या मदतीनं हे काम केलं जात आहे.
किंदळोसमध्ये देखील संस्थेचा भाजी प्रकल्प आहे. तसंच गावठी कोंबड्यांचा पोल्ट्री फार्म देखील आहे.
ह्या शेतीमुळे दोन गोष्टी साध्य होतात. एक ते हे मनोरुग्ण किंवा हे बांधव आहेत, ते शेतात काम केल्यामुळे त्यांना आम्ही फुकट खात आहोत आश्रमचं, ही भावना त्यांच्यातून निघून जाते. आम्ही पण काहीतरी काम करतो, आमचं पण योगदान आहे, ते एक भावना दिसून येते. दुसरी गोष्ट की आमच्याकडे मुळा भाजी, इतर पालेभाज्या ज्या मिळतात त्यामुळे आश्रमलाही मदत मिळते की जे विकत घेण्याचं भाजीचं प्रमाण आमचं कमी झालेलं आहे. आज अणावमध्ये आहोत, तसंच किंदोसला आमचे सहकारी उदय कामत यांच्या मार्गदर्शनाखाली तिथे कल्याणी टेक्नोफोर्स यांच्या माध्यमातून आम्हाला अत्याधुनिक शेती तिथे केलेली आहे. तिथेही आत्ता आमच्याकडे दुधी भोपळा आहे, पालेभाज्या आहेत, वाल आहे, कोबी आत्ताच मिळालेला आहे, चवळी आहे, असे विविध भाज्या आम्ही तिथे उन्हाळी पावसाळी आम्ही शेती करत असतो. मी जिल्हावासियांची मदत चालूच आहे, ती कायमच राहू देत, कारण संविता आश्रमात सध्या एकशे अठ्ठ्याहत्तर बांधव आहेत, तेवढ्यांचा खर्च जो आहे तो तुमच्या सगळ्यांच्या मदतीवर आहे. तरी सुद्धा स्वावलंबन कसं होता येईल या दृष्टिकोनातून आम्ही हा प्रयत्न करत आहोत. किंदोसमध्ये आत्ता आमच्याकडे एक पोल्ट्री आहे जिथे गावठी अंडी दिवसाला एकशे तीस ते एकशे चाळीस अंडी मिळतात, जे आम्हाला बघून उर्वरित अंडी आम्ही विकतो. आम्हाला जीवनानंद संस्थेच्या चा हा एक प्रकल्प आहे, परंतु कल्याणी टेक्नोफोर्स यांनी आम्हाला जी किंदोसमध्ये जो आहे तिथे आम्हाला त्यांनी मदत केलेली आहे. तसेच आमचे काही देणगीदार आहेत त्यांच्यातून आम्हाला थोडंसं ह्या गोष्टीसाठी मदत मिळते, शेतीसाठी मदत मिळते. जीवनानंद संस्थेचे मुंबईमध्ये चार आश्रम आहेत, गोव्यामध्ये दोन आश्रम आहेत, सिंधुदुर्गात संविता आश्रम एक आहे, त्याच्या जोडीने दोन, एक सुप्रियाताई वेंगुर्लेकर पुनर्वसन प्रकल्प अणावला आहे आणि किंदोळला सक्षम आश्रम आहेत. सुप्रियाताई वेंगुर्लेकर पुनर्वसनच्या माध्यमातून ही आमची शेती इथे केली जाते. तिथे आज आमच्याकडे म्हशी आहे, गोबर गॅस आहेत, एक बारा ते पंधरा बांधव हे सगळं सांभाळत असतात. प्लस आज वन्य प्राण्यांचा एवढा त्रास आहे म्हणून इथे दोन झोपड्या बांधलेल्या आहेत. आमचे बांधव, आमचे काही सहकारी इथे रात्रीचे वास्तव करतात, ज्याच्यामुळे वन्य प्राण्यांमुळे शेतीचं नुकसान होऊ नये इथपर्यंत आमचे सगळे सहकारी काळजी घेतात या शेतीची.
संविता आश्रम संस्थेमध्ये असलेले निराधार बांधव या कामात मदत करतायत. मूळ ओरिसाचा असलेला जसवंत नायक हा देखील असाच. गोव्याला आलेला जसवंत आपल्या मित्रमंडळींपासून बांदा इथं दुरावला. कुठे जायचं कळत नव्हतं. पोलिसांच्या मदतीनं त्याला संविता आश्रमात आणण्यात आलं. तो आता इथंच रुळलाय, शेतीचं काम करतोय, स्वावलंबी झालाय.
मेरा नाम जसवंत नायक, मैं गांव से काम के लिए गोवा आया था।
दोस्त लोग के साथ आया था। होटल में खाना खाया रात को, वो दोस्त लोग बिछड़ गया मैं और <clears throat> बांदा में बिछड़ गया और घूमते घूमते इधर पुलिस लेके इधर छोड़े मेरे को। अभी इधर सर रखे हैं अच्छा अच्छा से और <clears throat> इधर मैं काम भी करता अच्छा से, सर खूब <clears throat> अच्छा समझते मेरे को। और अभी खेती बाड़ी कौन सा, सब कौन सा भी होने दो, अब अपना मक्का, भोपला, दूधी, चौली और बाजरी, नाचना, ये सब खेती खेती बाड़ी का हर काम करते हैं हम लोग।
क्या काम करते हो इधर? हम्म, हम्म. आप कहाँ से हो?
मैं उड़ीसा का।
उड़ीसा.
हम्म।
कैसा लगता है कोकण में आके, यहाँ आके?
अच्छा लगता है, अपना गांव सरकार।
अच्छा.
अपना गांव में जैसे खेती बाड़ी करते, इधर ही ऐसे ही करते।
संदीप परब रस्त्यावरच्या निराधार लोकांसाठी देवदूत आहेत. सिंधुदुर्ग, गोवा, मुंबई अशा विविध ठिकाणी असलेल्या आश्रमातून अनेकांना त्यांनी आधार दिलाय. पण त्याचबरोबर त्या निराधार व्यक्तींचा आत्मसन्मान देखील अशा भाजीपाला शेतीच्या उपक्रमातून संदीप परब यांनी जपलाय. निलेश जोशी, कुडाळ.